नमस्कार मित्रांनो, मी पदवीधर मतदारसंघाचा नागपूर विभागाचा आमदार अभिजित वंजारी. आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्या ग्रॅज्युएट्स पुढे एक रोजगाराची समस्या राहते. या रोजगाराच्या समस्येवर मात करण्यासाठी दरवर्षी आम्ही पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यांमध्ये गोविंदराव वंजारी फाउंडेशनच्या वतीनं रोजगार मेळाव्याचं आयोजन करतो. या 28 मे 2025ला सुद्धा भंडारा जिल्ह्याच्या जे. एम. पटेल कॉलेजसमोर लक्ष्मी सभागृह येथे आम्ही अशा पद्धतीच्या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये marketing sector, banking sector, IT sector, automobile manufacturing, cooperative आणि वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कंपन्या, नॅशनलाइज कंपन्या, मल्टीनॅशनल कंपन्या, या सर्व कंपन्यांचा सहभाग असलेलं अशा पद्धतीच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्या भंडारा जिल्ह्यातले सर्व जितके ग्रॅज्युएट्स आहे त्यांना माझं निवेदन आहे की या व्हिडिओसोबत जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर आपण रजिस्ट्रेशन करावं. हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला त्या मेळाव्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल आणि त्यामध्ये सर्व प्रकारचे ग्रॅज्युएट्स, ज्याच्यामध्ये arts, commerce, science, engineers, polytechnic, pharmacy, diploma pharmacy, vocational, library science आणि वेगळ्या जे काही कोर्सेस, जे काही अभ्यासक्रम आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून या ठिकाणी आहेत, ते सर्व ग्रॅज्युएट्स यांनी या रोजगार मेळाव्याचा आपण लाभ घ्यावा ही या ठिकाणी निवेदन करतो. धन्यवाद.